तुम्ही तिघीजणी आलाय माझ्याशी गप्पा मारायला, माझ्याशी बोलायला, मला खूप छान वाटतंय. आज मी तुम्हाला एक वेगळी माहिती देणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, शेठ नारायण बंकट वाचनालय नावाचं एक वाचनालय आपल्या गावात <laughs> आहे, है ना. त्याला 119 वर्षाची परंपरा आहे. इतक्या वर्षांपासून इथे अनेक पुस्तकं, त्याच्यामध्ये 75,000 पुस्तकं आहेत. आणि आमच्या वाचनालयाचे सभासद येतात, तिथे वाचतात, पुस्तकं वाचतात. शाळा कॉलेजमधली मुलं पण येतात, ते पुस्तकं वाचतात. त्यांचे जे कोण स्पर्धा परीक्षांसाठी मुलं तयारी करतात ते अभ्यास करण्यासाठी तिथे येतात. तर आत्ता जे आहे शाळेत आता सुट्टी लागणार तुम्हाला, है ना.
हो.
1 मे ते 31 मे तुम्हाला सुट्टी असणार. मग सुट्टीत काय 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 करायचं ठरवलंय तुम्ही? कसा वेळ घालवणार आहे? काही ठरवलंय?
10वीचा अभ्यास करून.
कशाचा अभ्यास करू?
10वीचा अभ्यास.
10वीचा अभ्यास सुरू करणार. बाप रे, बरं बरं. आणि तू काय करणार आहे?
मी फाउंडेशन क्लासेस सुरू करेन.
हो का, वा. तू काय करणार आहे?
अजून तर ठरलं नाहीये, पण मामाच्या गावाला.
वा, बर बर बर. पण जे असे मामाच्या गावाला जाणार ते ठीक आहे, पण काही जण इथं मामाचा गाव आहे म्हणून इथे येणारे पण असतील ना, तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीतरी.
हो.
तर आम्ही आमच्या वाचनालयातर्फे 1 मे ते 31 मे एक खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे. तुम्हाला पुस्तकं वाचण्यासाठी तिथे मोफत साधारणपणे 6,000 पुस्तकं वाचनालयाकडे आहेत बालसाहित्यापैकी, आणि त्याचे वेगवेगळे असे भाग केलेले आहेत. कथा आहे, कादंबरी आहे, प्रवास वर्णन आहे किंवा विज्ञानाविषयक आहे, तुमच्या इतिहासाबद्दलची आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे पौराणिक आहेत, अशा प्रकारची वेगवेगळी पुस्तकं तिथं उपलब्ध आहेत. आणि त्याच्यातली काही छान छान पुस्तकं तिथे असे टेबलावर ठेवणार आणि तुम्हाला सगळ्यांना त्याच्यातलं पुस्तक हाताळता येणार, बघता येणार, वाचता येणार. वाचनालयाची वेळ आहे सकाळी 8:30 ते 11:30 आणि संध्याकाळच्या वेळेत 5 ते 8 ही वेळ असणार आहे. त्या वेळात तुम्ही येऊ शकता. तिथे येऊन आपलं नाव नोंदवायचं आणि तुम्ही येत आहे हे आम्हाला कळवायचं. ठीक आहे. तिथे आणखी एक गंमत असणार आहे तुमच्यासाठी. आमचे जे वेगवेगळे डायरेक्टर्स आहेत, वाचनालयाचे संचालक आहेत किंवा आपल्या गावातल्या वेगवेगळ्या व्यक्ती आहेत, त्यांनाही आम्ही तिथे बोलवणार आहोत तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी.
मग त्याच्यामध्ये सकाळी 9 ते 10 या वेळात त्या लोकांशी तुम्हाला बोलता येणार आहे, इंटरॅक्शन करता येणार आहे, काहीतरी गमतीचे खेळ करता येतील. अभिवाचन, तू अभिवाचनात इंटरेस्टेड आहे तर अभिवाचन कसं करायचं है ना, त्याबद्दल माहिती मिळेल. वाचताना पुस्तकामध्ये काय काय वाचायचं असतं, कशी पुस्तकाचा सारांश कसा लिहायचा, ह्या सगळ्या बाबतीत सुद्धा आपण माहिती देणार आहोत. पहिल्या दिवशी आपल्या गावातले साहित्यिक विश्वास देशपांडे ते वाचन याबद्दल, वाचन कसं करायचं याबद्दल सगळं सांगणार आहे. तर म्हणजे अशी गंमत येणार आहे. रोज 1 तास सकाळी 9 ते 10, 1 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत ती गंमत असणार आहे. आणखी एवढंच नाही, आम्ही कॉम्पिटिशन पण घेणार आहे. तुम्हाला सगळ्यांना जे जे तिथे येणार त्यांना एक एक आम्ही पोस्टकार्ड देणार आहोत. त्या पोस्टकार्डावरती तुम्हाला आवडलेलं पुस्तक ह्याच्यावरती एक अर्ध्या ओळीमध्ये लिहायचं. आणि आपल्याकडे पोस्ट आहे, माहिती आहे? पोस्ट बघितलंय?
हो, बघितलं.
बघितलंय ना? हां. त्या पोस्टामध्ये पत्रपेटीत ते पोस्टकार्ड वाचनालयाच्या पत्त्यावरती टाकायचं है ना. आजकाल कसं होतं, आपण फोनवर बोलतो, फोनवरतीच सगळं करतो, मेसेजेस टाकतो, पण पत्र लिहायचं राहून जातं है ना. तसं आता पत्र लिहायचं आहे आणि जे बेस्ट 3 पत्र निघतील त्यांना आम्ही बक्षीस देणार आहे. ठीक आहे. तर अशासारखं एक उपक्रम एक महिन्यासाठी आम्ही करणार आहोत. मग तुला काय वाटतं, यायला आवडेल?
हो, नक्की.
येशील ना? हां. काय गंमत वाटते ना तुला की नाही?
हो.
हां, येणार सगळेजण?
हो, येईल, यायचं आहे खूपच.
आणखी कुणा कुणाला सांगणार, काय करणार?
मैत्रिणींना, म्हणजे जे जुन्या मैत्रिणी येतील वापस मामाच्या गावाला, त्यांना सुद्धा घेऊन येईल.
मैत्रिणींना सांगू.
त्यांना सुद्धा घेऊन येणार. गुड गुड, छान.
वर्गातल्या मैत्रिणींना सुद्धा घेऊन येऊ.
हो का? वा वा वा, छान. बघूया हा उपक्रम यशस्वी करणं तुम्हा सगळ्या 5वी ते 9वी किंवा 5वी ते 10वी या वयोगटातल्या मुलांसाठी हे आहे है ना. आणि 10वीची परीक्षा अजून खूप लांब आहे, तिथे त्याला मदत होईल अशा सुद्धा अनेक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, बोलायला मिळतील.
हो.
तर जरूर या.
नक्की.